नमस्कार, मी आता आलो आहे सातारा जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील एका मोहितवाडी नावाच्या गावामध्ये आणि प्रामुख्याने पंतप्रधान सन्मान निधी आणि मुख्यमंत्री सन्मान निधी जो शेतकऱ्यांना राज्यामध्ये दिला जात आहे त्याबद्दल बोलण्यासाठी.
काय तुम्हाला दोघ सर्वांना अं, निधी मिळतो, पी एम निधी आणि मुख्यमंत्री निधी मिळतो, दोन्ही मिळतो.
हो. हम्म.
पीएम निधीचा फॉर्म भरलाय.
काय फरक पडला त्याच्यामध्ये तुमचं आल्यापासून?
त्याच्यामुळे शेतकऱ्याचा फायदा झाला ना, म्हणजे काय कुठला खर्च काय करायचं म्हटलं तरी लोकांची एवढी अडचण येत नाही.
पूर्वी म्हणजे अडीअडचणीला जी काही अमाऊंट असते, जी काही रक्कम असते, तुमच्या दैनंदिन खर्चाला उपयोगी पडते.
हा. हा. उपयोगी पडते.
पूर्वी असं होत नव्हतं.
नाही होत नाही.
मधल्या काळामध्ये ज्यावेळी अं, पीक आलं, पीक आलं की साठव साठव विक्री तोपर्यंत सुद्धा
हा, लोक दुसरीकडून कर्ज काढून ते ते करायचे, पण आता मोदींचा पैसे आल्यामुळे जरा लोकांच्यात बराचच फरक पडलेला आहे. म्हणजे असं त्याच्यातच भागते सगळं लोकांना.
शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त हमी भाव या सरकारने दिला, Modi सरकारने दिला. ज्या ज्यावेळी संकट आली त्या त्यावेळी शेतकऱ्याबद्दल हे सरकारने काम केलं. आपण बघितलं असेल की पी एम निधी असेल, सी एम निधी असेल, मुख्यमंत्री निधी असेल, हे दोन्ही निधी अगदी मी मुद्दामून मुंबईपासून दूर सातारा जिल्ह्यातल्या एका खेडेगावात आलो आणि थेट शेतावरती आलो आणि इथे बांधावरनंतर सुद्धा हे शेतकरी सांगतायत की हो, असा निधी आम्हाला मिळतो, या निधीचा उपयोग आम्हाला या कामासाठी होतो. शेवटी समाजामध्ये प्रत्येक योजना शेवटपर्यंत जी पोचते त्याचे उदाहरण आहे, त्याचंच प्रात्यक्षिक आहे, त्यासाठी इथे आलो. धन्यवाद.